ह्यो जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकरचा एरिया आहे. त्या एरियामध्ये स्टेज समोर बरेचसं मोठं ग्राउंड आहे. एक हजार एक दोन एक हजार बाय दोन हजाराचं मोठं कीर्तन स्टेज समोर ग्राउंड आहे. भजन मंडप असणार आहे, दोनशे बाय तीनशेचा भजन मंडप आहे. त्यानंतर किचनची व्यवस्था आहे आणि विशेषतः भव्य असं कृषी प्रदर्शन ठेवलेलं आहे आपण.
वैजापूर येथे झालेला अखंड हरिनाम सप्ताहाची नोंद Guinness Book of Record world world रेकॉर्डमध्ये झालेली आहे. तशीच नोंद या ठिकाणी याही वर्षी या सप्ताहाची Guinness Book of Record world रेकॉर्डमध्ये होणार आहेत.
महाराजांनी मागच्या सप्त्यात जो वक्तव्य केलं त्याच्यानंतर पूर्ण भारत देशात रामगिरी महाराज कोण आहे हे पाहण्यासाठी इथं अलोट गर्दी होणार आहे. महाराज इतके आपल्या हिंदू धर्माकरता एक मोठं हिंदू हृदय सम्राटच महाराज होऊन गेलेले आपल्या भारताकरता तरी, म्हणून इथं असंख्य गर्दी होणार आहे.
वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून ओळख असलेल्या सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह यंदा वैजापूर तालुक्यात आयोजित करण्यात येणार आहे. एकशे अठ्याहत्तर व सप्ताहाचं हे वर्ष आहे. आपल्यासोबत याच अनुषंगाने हरिभक्त परायण मधुकर महाराज आहेत. मधुकर महाराज, काय सांगाल, कशा प्रकारे सप्ताहाचं नियोजन करण्यात येत आहे?
योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज <clears throat> यांचा एकशे अठ्याहत्तर सप्ताह. या वर्षी सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तकृषी. मी पहिल्यापासून गावांची नावं घेतो. सप्तकृषीमध्ये कुठले कुठले गाव आहे? चेंडूफळ, नंतर शनिदेवगाव, आवलगाव, हमरापूर, बाजाठाण, कमलपूर आणि भामाठाण असं हे म्हणून सप्तकृषी सप्ताह. फक्त एरिया शनिदेवगाव सप्तकृषी म्हणून आपण त्या गोष्टीला नाव दिलं. आणि ह्या वर्षी सप्ताह म्हणजे गंगेच्या तीराला आहे आणि योगा श्रावण महिना आहे. यावर्षी उच्चांक अशी गर्दी होणार आहे. आणि गेले सप्ताहाचे सात सातही गावं गेल्या सहा महिन्यापासून रात्रंदिवस कष्ट करतायत. सप्ताह कसा सुंदर होईल, यशस्वी होईल याकरता गेले सहा महिन्यापासून त्यांची झट धडपड चालू आहे आणि सुंदर असं नियोजन चालू आहे. आता सप्ताह मै पंधरा दिवसांनी सुरू होणार आहे. त्या अगोदर इथं मंडपची व्यवस्था असेल, कुटियाची व्यवस्था असेल, स्टेजची व्यवस्था असेल, यात्रा कमिटीची व्यवस्था असेल, किचन भोजनालयाची व्यवस्था असेल, कृषी प्रदर्शन असेल, या सर्व गोष्टी अगदी जिथल्या तिथे व्यवस्थितपणे चालू आहे.
कृषी प्रदर्शन.
किती महिन्यांपासून या सप्ताहाची तयारी सुरू झाली आहे?
जवळजवळ सहा महिन्यापासून ह्या सप्ताहाची तयारी चालू आहे. गेले सहा महिन्यापासून सप्ताह सुरू सुरू चालू करतायत, तयारी चालू आहे. आणि तीस तारखेला सप्ताहाला सुरुवात आणि येत्या एकोणीस तारखेला सप्ताहाचं ध्वजारोहण.
बरं. अ, किती एकराचा क्षेत्रात हा संपूर्ण सप्ताह होणार आहे, कसं नियोजन आहे?
ह्यो जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकरचा एरिया आहे. त्या एरियामध्ये स्टेज समोर बरेचसं मोठं ग्राउंड आहे. एक हजार एक दोन एक हजार बाय दोन हजाराचं मोठं कीर्तन स्टेज समोर ग्राउंड आहे. भजन मंडप असणार आहे, दोनशे बाय तीनशेचा भजन मंडप आहे. त्यानंतर किचनची व्यवस्था आहे आणि विशेषतः भव्य असं कृषी प्रदर्शन ठेवलेलं आहे आपण. दरवर्षी ठेवतच असतो, पण यावर्षी संस्थांनी असा निर्णय केला की संस्थांचं एक सामाजिक कार्य म्हणून यावर्षी पूर्णपणे संस्थान तो खर्च करून ते कृषी प्रदर्शन हो, करतोय. कारण याचं कारण याचे की आपल्या सप्ताहामध्ये सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य भक्तगणे आणि सर्वसामान्य शेतकरी असल्याकारणाने आपण एक सामाजिक कार्य म्हणून संस्थांच्या वतीनं कृषी प्रदर्शन प्रदर्शन आयोजन केलेले आहे.
पार्किंगसाठी कशी व्यवस्था केलेली आहे?
पार्किंगची व्यवस्था अशी आहे <clears throat> की अहिल्यानगर जिल्ह्यामधून येणारा जो भक्तवर्ग आहे त्याकरता भामाठाण, कमलपूर त्या पलीकडे व्यवस्था आहे आणि सप्ताह एकदम गंगेच्या कडाला आहे. म्हणजे फक्त पा- लोकांनी कमलपूरला जरी पार्किंग केली आणि पायी येऊ शकता, एक हाकेच्या अंतरावर सप्ताह आहे. आणि पलीकडून येणारे जो अहिल्यानगर, संभाजीनगर जिल्हा असन, नाशिक जिल्हा असन, या दोन्ही जिल्ह्यातून येण्याकरता सुद्धा जो आपला कारखाना आहे अ, पंचगंगा शुगर अ, उद्योग समूह जो आहे, त्या दोन्ही बाजूना रस्ते कारखान्याचे, एक भगूर फाटा आणि एक बाजाठाण फाटा, म्हणजे मालगाव फाटा असं म्हणतो त्यांना आपण. आणि नागमठाण रोड पण आहे, विरगाव रोड पण आहे, विरगाव फाटा पण आहे, असे दोन तीन प्रकारचे.
मांजरी मांजरी फाटा मांजरी फाटा.
हं? मांजरी फाटा सुद्धा आहे मग गंगापूर. असा एकदम रस्ते भरपूर आहे आणि डांबरी रस्ते.
बरं, आपल्यासोबत प्रतिनिधी देखील आहे. पाटील, काय सांगाल, बेटाशी जोडला घेणारा जाणारा भाग संपूर्ण आहे. इथं बाजूला नेवासा तालुका आहे, श्रीरामपूर तालुका आहे, वैजापूर तालुका आहे. तिन्ही जो बेटाला जोडलेला भाग आहे तो या सप्त्याशी नजीक आहे. मोठ्या संख्येने भाविक येतील. किती भाविकांची अपेक्षा आहे तुम्हाला या भागात?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह या वर्षी आमचा शनिदेवगाव आणि सप्तकृषीमध्ये मोठ्या आनंद उत्सवात साजरा होत आहेत. आणि आत्ताच या ठिकाणी सर्व तालुक्याचे लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, सर्व आमचे महाराज मंडळी यांची आत्ताच बैठक या ठिकाणी पार पडली आहे. आणि न भूतो न भविष्यती असा हा सप्ताह या ठिकाणी पार पडणार आहेत. वैजापूर येथे झालेला अखंड हरिनाम सप्ताहाची नोंद Guinness Book of Record world world रेकॉर्डमध्ये झालेली आहे. तशीच नोंद या ठिकाणी याही वर्षी या सप्ताहाची Guinness Book of Record world रेकॉर्डमध्ये होणार आहेत. आणि या अनुषंगानं एक पंधरा ते वीस लाख भाविकापेक्षाही अधिक भाविक एकादशी आणि काल्याच्या प्रसंगी त्या ठिकाणी राहील. तसेच दैनंदिन लाखो भाविक या ठिकाणी येतील, एवढं या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करू शकतो.
आपल्यासोबत सप्ताह समितीचे सदस्य पण आहेत. अं, काय सांगाल आणि कसं नियोजन तुमच्याकडून करण्यात येते?
भाविकांसाठी आपण एक चांगल्या प्रकारे सुविधा देणार आहोत. कुठल्याही भाविकांची कुठल्याही प्रकारे कोणत्याही रस्त्याला किंवा इथं ग्राउंडवर कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही या पद्धतीने आपण एवढे स्वयंसेवक त्यांना त्यांचे रक्षण करण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारची इथं यात्रेत म्हणा किंवा भजनी मंडपात म्हणा किंवा पंक्तीत बसण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, अशा पद्धतीने आपलं हे सर्व नियोजन राहणार आहे.
या सप्ताहामध्ये किती स्वयंसेवक आपली सेवा देणार आहेत?
जवळजवळ इथं आमच्या सात गावाची आमच्याकडे लिस्ट घेतली आम्ही तरुणांची, जवळजवळ दोन हजार मुलांची लिस्ट आपल्याकडे आज रोजी तयार आहे.
प्रसादाचं नियोजन असं आहे, भाकरी आणि आमटी आपली तर ही आपल्या सप्त्याचं एक वैशिष्ट्यच आहे, कारण भाकरी आमटी खाल्ल्याशिवाय इथला कोणताही यात्रेकरू किंवा यात्रा भाविक इथं आल्याशिवाय तो प्रसाद घेतल्याशिवाय जात नाही. याच्याकरता आपण असे नियोजन केलेलं आहे का इकडच्या आपल्या महालगाव सर्कलमधील पूर्ण गाव आम्ही दौरा केला, पूर्ण गावांना सांगितलं की आपण सकाळी दहा वाजेपर्यंत आपल्या दररोज पाच दिवस, पहिल्या दिवशी सोडून आणि एकादशीच्या आदल्या दिवशीपर्यंत असे पाच दिवस दररोज सकाळी दहा वाजता आपल्या भाकरी आल्या पाहिजे. भाकरी सकाळी का आल्या पाहिजे? बाहेरून खूप भाकरी येतात, दुपारनंतर इतक्या भाकरी येतात का त्याला काही सीमाच राहत नाही, ती पुरून उरतात. पण सकाळी दहापासून आपल्या बेटाच्या आपल्या या सप्ताहाच्या पंक्ती चालू होतात. त्याच्याकरता आम्ही इकडचे पंधरा वीस गावं आणि पलीकडचे श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातल्या पूर्ण गावाचा दौरा करून सगळ्यांना नियोजन दिलं. आणि ते लोक इतकी सिस्टीम करणारे त्यांनी आम्हाला दोन चार गावात दाखवून पण दिलं की ही रिक्षा आणि हे आमच्या गावातले चार तरुण हे सकाळी रिक्षा गावात फिरणार टेम्पो आणि त्या भाकरी गोळा करून इथं दहाला येणार म्हणजे येणार. अशा
मागील वर्षी एकशे सत्तर अखंड हरिनाम सप्ताहामध्ये वीस लाखाहून अधिक भाविक आले होते. यंदा तुम्हाला काय वाटतंय, किती भाविक येतील?
यंदाचं तुम्हाला मी सांगतो, हा आपला जो सप्ताह आहे हा दोन जिल्हे आणि चार तालुक्याच्या बाउंड्रीवर आणि दोन मोठे तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र देवगड संस्थान आणि श्री क्षेत्र आपलं सराला बेट याच्या मध्यवर्ती गोदावरी पवित्र नदीच्या किनाऱ्यावर हा सप्ताह होऊ राहिला. आणि आपण तर बघितलं, महाराजांनी मागच्या सप्त्यात जो वक्तव्य केलं त्याच्यानंतर पूर्ण भारत देशात रामगिरी महाराज कोण आहे हे पाहण्यासाठी इथं आलोट गर्दी होणार आहे. महाराज इतके आपल्या हिंदू धर्माकरता एक मोठं हिंदू हृदय सम्राटच महाराज होऊन गेलेले आपल्या भारताकरता तरी, म्हणून इथं असंख्य गर्दी होणार आहे. एका वेळेस आपलं रेकॉर्ड वीस लाखाच्या पुढं पण जाणं जाऊ शकतं.
तर हे होते सप्ताह कमिटी. त्यांनी सांगितलंय की मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत असं सप्ताह कमिटीकडून सांगण्यात आलं आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.